नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजही एक नवीन टॉपिक घेऊन आले आहे मी तुमच्या समोर आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आज कोणत्या विषयावर बोलणार आहे, पण नेमका कोणता विषय तिथे कन्फ्युजन आहे ना. तर हो, YouTubeने अशा काही अपडेट आणलेल्या आहेत, त्या बघून आणि त्याच्यावर विचार करून मला तसं वाटायला लागलं आहे की या प्लॅटफॉर्मवर इथून पुढे काम करताना आपल्याला खूप सतर्क राहून आणि अगदी डोकं लावून लावून काम करावं लागणार आहे, कारण YouTubeने हा प्लॅटफॉर्म आता एवढा इझी ठेवला नाहीये क्रिएटरसाठी. तर क्रिएटर म्हटल्यावर आपल्याला आता इथे क्रिएटिव्हिटीच दाखवावी लागणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने पुढे जाणं आता शक्य नाहीये. तर प्रत्येक अपडेटना जरा जाणून घेऊन तिच्यावर विचार करून आणि सगळ्या अँगलनी त्याचा काय परिणाम आणि दुष्परिणाम होतो या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपल्या क्रिएटरपर्यंत ती पोहोचली पाहिजे. एकाच अँगलचा किंवा एकाच बाजूचा विचार करून जर ती पोहोचवली गेली तर आपले क्रिएटर त्याच अँगलने विचार करणार, त्याच्यावरच काम करणार आणि त्याच्यानंतर त्याचे दुष्परिणाम जे असतात ते त्यांना समजणार नाही. तर अगोदर ह्याही गोष्टी जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला मी सांगते, एवढे बदल झाले आहेत ना YouTubeमध्ये. YouTubeच्या शॉर्ट्समध्ये खूप मोठे मोठे चेंजेस होत आहेत. त्याच्यानंतर YouTubeमध्ये आपण कॅप्शनचे ऑटो कॅप्शन लावत आहे, त्याच्यामध्ये खूप चेंजेस होत आहेत. प्रमोशनचं तर ॲक्टिव्हिटी आलेलीच आहे. मी एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटी केलेली आहे, पण मी अजून त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला नाहीये, कारण मी स्वतः चेक करत आहे की कशा प्रकारे हे वर्क होत आहे. ते एकदा चेक झालं, त्याचे सगळे अँगल मला कळले, तेव्हाच मी तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण जे End Screen लावत होतो आपल्या व्हिडिओच्या समोर, त्यातून ते हाईड करण्याचं एक ऑप्शन त्यांनी दिला आहे. मी आत्ता तोच डेमो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही गोष्ट ना अतिशय चुकीची आहे असं मला वाटत आहे. व्ह्युअर फ्रेंडली स्क्रीन राहावी, व्ह्युअर्सला शेवटचे 30 सेकंद इंटरप्ट होऊ नये म्हणून हा डिसिजन YouTubeने घेतलेला आहे. पण आपण End Screen मग लावतोच का, त्याचं काय महत्व आहे? ह्याच्यासाठीच ही स्क्रीन आपण लावत होतो की आपल्या युजरला पुढे आपले व्हिडिओज बघता यावेत. पण त्याच्यामध्ये एक बेनिफिट पण आहे व्ह्युअर्सचं आणि एक वेगळ्या अँगलने जर आपण व्हिडिओ बनवला, आता आपल्याला फॉर्मॅट थोडंसं चेंज करावं लागणार, कसं बनवायचं ते मी पुढे सांगतेच. पण ह्यात व्ह्युअर्सचं एवढं बेनिफिट आहे की एखादी महत्त्वाची इन्फॉर्मेशन सपोज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे आणि एखादा डेटा वगैरे मी तुम्हाला दाखवत आहे, YouTubeचा ग्राफ दाखवत आहे आणि त्या 30 सेकंदामध्ये शेवटच्या जर मी अशी स्क्रीन सोडून देणार आहे, माझा आउट्रो नसणार आहे, फक्त इंट्रो असणार आहे, माझं जे काही मी तुम्हाला एक्सप्लेन करत आहे तो मधला पार्ट असणार आहे आणि आउट्रो नसणार आहे. तर आउट्रो नसल्यावर काय होतं, अचानक स्क्रीन बंद होते आणि आपल्याला मग तिथे ॲड दिसायला सुरुवात होते. तर काय होतं, तो डेटा समजत नाही आणि व्ह्युअरला बघताना थोडासा प्रॉब्लेम होतो समजून घेण्यासाठी. म्हणूनच YouTubeनी शेवटचे जे 30 सेकंद राहतात जिथे आपल्या हे End Screen पॉपअप होत असतात, तर तिथे हाईडचं एक बटन आता आपल्यासाठी आणलेलं आहे. तर त्याचा उपयोग काय होतो तेही दाखवते, ते कशा पद्धतीने वर्क होतं तेही सांगते आणि आता व्हिडिओचा फॉर्मॅट आपल्याला कसा चेंज करायचा आहे तेही क्विकली सांगते मी तुम्हाला. आणि अशाच प्रकारे काम करा. कोणतीही अपडेट जरी यूट्यूबने आपल्यासाठी कितीही काटे टाकण्याचे प्रयत्न केले तरी आपल्याला त्या काट्यातूनही पुढे जायचं आहे, आपलं चॅनल मोनो करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि यूट्यूबने कितीही गेम खेळले आपल्याबरोबर तर आपलं डोकं क्रिएटिव्ह असलं पाहिजे, आपण क्रिएटर आहे. तर आता आपण याच्यावर काय उपाय काढलाय तोही आपण बघूयात. तर चला मी तुम्हाला डेमो दाखवते आणि सांगते की याच्यावर काय उपाय आपण करू शकतो.
या ठिकाणी आता आपल्याला आपल्या यूट्यूबच्या अकाउंटवर जायचं आहे आणि इथे आल्यानंतर आपल्या प्रोफाईलमध्ये आपले जे काही व्हिडिओज असतील त्या व्हिडिओजवर आपल्याला जायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला असा एक व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे ज्या
हे पहा, विचारलेल्या प्रश्नातून मला माझ्या नेक्स्ट,
ठीक आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथेच वर हाईडचं बटन आता आलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, तर इथे पहा तुम्हाला तुमच्या एंड स्क्रीनलाही अशाच प्रकारे हाईडचं बटन मिळालेलं आहे, प्रत्येकाला मिळालेलं आहे. आता मी याच्यावर क्लिक करते. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या स्क्रीन गायब झालेल्या आहेत. म्हणजे सपोज एखाद्या व्ह्युअरला जर आपली End Screen पाहायची नसेल आणि व्हिडिओमधला एखादा जर तो डेटा इम्पॉर्टंट त्याला वाटत असेल तर तो अशा प्रकारे इथे हाईड करून पाहू शकतो आणि त्याच्यानंतर पुन्हा शोवर क्लिक केल्यानंतर हाईड झालेला End Screen आपल्याला दिसू शकतात. आता बरं, हे याच ठिकाणी हाईड केल्यानंतर, एकाच ठिकाणी हाईड केल्यानंतर सगळ्या व्हिडिओमध्ये End Screen Hide होणार आहे का? तर नाही. प्रत्येक व्हिडिओ बघत असताना व्ह्युअरला ती हाईड करावी लागणार आणि पुन्हा शो करावी लागणार, तेव्हाच ती हाईड आणि शो होणार आहे. आता याचं एक डिसएडव्हान्टेज का म्हणजे काय माहितीये का, आपल्याला व्हिडिओच्या शेवटी, आपल्या व्हिडिओच्या शेवटी आपल्या ज्या व्ह्यूज वाढत होत्या तर त्या वाढणं थोडंसं कमी होऊन जाणार. कारण का इथे जर सपोज हाईड केल्या आपला ज्या End Screen आहेत तर व्ह्युअर क्लिकच करणार नाही. ओके, आणि व्ह्युअर्स का म्हणून हाईड करेल तर त्याला ते टॉपिक्स पाहायचे नसतील. तर आता मी तुम्हाला सांगते काय करायचं. ही स्क्रीन जिथे एंड होते ना इथे ॲड लागते, बरोबर. तर हा जो एवढा पार्ट आहे ना 30 सेकंदाचा, आपला व्हिडिओ पूर्ण संपल्यानंतर जे हे 30 सेकंड्स असतात ना तिथे एक ब्लँक पेज व्हिडिओच्या पुढे ॲड करायचं एडिटिंग करत असताना. ठीक आहे, एडिटिंग करत असताना या ठिकाणी तुम्ही एक 30 सेकंडचं एक ब्लँक पेज म्हणजे कोणत्याही कलरचं असू देत ते ॲड करा इथे
आणि या ठिकाणी मग तुमच्या सगळ्या ॲड लावा. ओके, चारही ॲड तुमच्या या ठिकाणी लावा आणि इथे तुमचा एंड होतो ना व्हिडिओचा, त्यावेळेस आपल्याला इथे बोलायचं आहे की याच टॉपिकशी रिलेटेड असे काही महत्त्वाचे व्हिडिओज आता तुम्हाला समोर एंड स्क्रीनवर दिसतील, तशा ते तुम्ही बघा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे व्ह्युअर्सला आता आपल्याला हे आठवण करून द्यावी लागणार आहे की त्यांना याच टॉपिकशी रिलेटेड आणखीन काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर त्यांना ही इथे मिळू शकते. म्हणजे आपले प्रयत्न खूप वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे यूट्यूबनी. ही एक गोष्ट फक्त लक्षात घ्या. थांबा, आता मी हा डेमो ऑफ करते. तुम्हाला समजलं असेल, असं हे बटन मिळालेलं आहे, तुम्ही पण चेक करा. ठीक आहे.
तर तुम्हाला समजलं ना कशा प्रकारे ते Show Button आणि Hide Button दिलेलं आहे तिथे. तर व्ह्युअर्सला त्याचा एकाच अँगलने फायदा आहे की त्याला पूर्ण व्हिडिओ अगदी इंटरप्ट न होता पाहता येईल. पण आपल्याला ही एक ट्रिक करायची आहे, जर आपल्याला आपले व्हिडिओ सजेस्ट करायचे आहेत, म्हणजे हे मार्केटिंग कन्सेप्ट झाली, आता आपल्याला खूप विचार करून सगळेच पॉइंट लक्षात घ्यावे लागणार आहेत. आणि जर आपले व्हिडिओ दुसरेही व्हिडिओ प्रमोट करायचे आहेत आपल्याच व्हिडिओ थ्रू, तर आपल्याला खूप हुशारीने ते प्रमोट करावे लागणार आहेत. आता हा व्हिडिओ संपत असताना, आता हा व्हिडिओ मी संपवत आहे, तर मी आत्ताच तुम्हाला सांगत आहे की याच व्हिडिओशी रिलेटेड म्हणजे एंड स्क्रीनशी रिलेटेड खूप महत्त्वाचा आणि तुमचा वॉच टाइम कसा गेन होईल, तुमचे व्ह्यूज कसे वाढतील, ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला पुढे दिसणाऱ्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहेत. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला जर या टॉपिकबद्दल काही आयडिया नसेल तर तुम्ही हेही व्हिडिओ बघू शकता. हा व्हिडिओ संपल्यानंतर ही एंड स्क्रीन लागेल, ती नक्की चेक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.